नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, मोठी बातमी आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती जी आहे ती आता पवित्र पोर्टलवरून होणार आहे. 2024-25च्या संच मान्यतेनुसार ही पदभरती होणार आहे आणि संस्थांना शिपाईसुद्धा भरावे लागणार आहेत. बघा, खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल अशी शिक्षकेतर पदांची पदे जी आहेत ती देखील आता पवित्र पोर्टलमधूनच भरली जातील. शालेय शिक्षण विभागाने तसा प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यांपैकी 9,500 ते 10,000 पदे जी आहेत ती सध्या रिक्त आहेत. मात्र 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर न्यायालयाने स्टेटस को दिलेला आहे. आता न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती जी आहे ती होईल असेही अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. माध्यमिक शाळांमध्ये 8,500 शिक्षक भरती होणार आहे. ती कशी बघा, खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठवले जात आहे. त्यांच्या मुलाखती होऊन निवड झालेल्यांना संबंधित शैक्षणिक संस्थांकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः 8,500 शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून 30 जूनपर्यंत ते सगळेजण नियुक्त होतील असे नियोजन असल्याची माहिती शिक्षण आयुक्तांनी दिली आहे. बघा की संस्थांनाच भरावी लागणार शिपायांची पदे. शासनाच्या निर्णयानुसार वर्ग 4 मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमधील शिपाई पदे जी आहेत यापुढे शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाहीत. शिपाई पद आता कायमचे रद्द झाल्याने शाळांमधील शिपायांची कामे करण्यासाठी संबंधित शैक्षणिक संस्थांना स्वतःहून शिपाई पदे भरावी लागणार आहेत. त्यासाठी शासनाकडून कोणते अनुदान दिले जाणार नाही असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेले आहे. शासनाला तसा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधून होते. या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही भरती जी आहे ती पवित्र पोर्टलद्वारे होण्यासाठी तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे, अशा प्रकारे सचिंद्र प्रताप सिंह शिक्षण आयुक्त यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता ही सर्वात मोठी बातमी होती. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी भरती आहे ती आता पवित्र पोर्टलवरूनच होणार आहे आणि 2024-25च्या संच मान्यतेनुसार ही पदभरती होणार आहे आणि संस्थांना इथे शिपाई पदं भरावेच लागणार आहेत, परंतु त्याचं जे अनुदान आहे ते शासनाकडून मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा व्हिडिओ तर आपल्याला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.